सुप्रिया पवार सुळे याऐवजी supriya sule असं म्हणून त्यांनी स्वतःचं राजकारण पुढे नेलं. आज तुम्हाला असं वाटतं किंवा सुप्रिया ताईंनी कधी असं बोलून दाखवलंय की मी supriya sule ऐवजी सुप्रिया पवार सुळे लावलं असतं तर आत्ता मला जास्त फायदा झाला असता?
बेसिकली ती तिची भूमिका ठरली. लग्न झाल्याच्यानंतर सुप्रियाची पवारची सुळे झाली आणि ती पवार नाव नाव लावून काय ॲडव्हान्टेज घ्यायचा विचार तिच्या मनात कधी नाही आणि त्यामुळे सुप्रिया सुळे या नावानेच लोकांच्या समोर महाराष्ट्र असो, देश पातळी असो, तिथे जातात. दुसरी गोष्ट हे आहेच बाहेरचं आणि घरचं असं एक काहीतरी एक चर्चा वाद सुरू केली.
एक वाद झाला मूळचे बाहेरचे.
आता सुप्रिया पुढचं सांगायचं झालं तर ती बाहेरच्या असायचं कारण नाही. तिचं गाव, तिचं घर, तिची शेती सगळी बारामतीला आहे आणि त्यामुळे आता मी बारामतीला ज्या घरात राहतो ते घर तिचंच आहे, तिची शेती तिच्याच नावावर आहे आणि तिच्या सगळं फक्त एकच आहे, तिने कॉन्शियस हा निकाल घेतला की ajit pawar बघतायत, स्थानिक राजकारणात आपण पडायचं नाही, निर्णय घ्यायची प्रक्रिया अजितकडे आहे, त्याच्यात आपण हस्तक्षेप करायचा नाही. ही एक सुसंस्कृतपणाची, समंजसपणाची आणि कुटुंबामध्ये एकवाक्यता राहावी त्यासाठी आपण कुठपर्यंत जायचं याच्या मर्यादा लक्षात घेऊन काम करावं हे सूत्र तिने पाहिलं. पार्लमेंटमध्ये ती शंभर टक्के काम करते, पण इथं हा दृष्टिकोन तिने कायम ठेवला. त्यामुळे सुप्रिया पवार काय, सुप्रिया सुळे काय, या सगळ्या गोष्टी माझ्या बाबतीत तितक्या महत्त्वाच्या नाही.